प्राचीन इजिप्शियन आणि ग्रीसियन कलाकृतींचा खजिना इजिप्तच्या किनाऱ्याजवळील एका रहस्यमय पाण्याखालील शहरात बुडलेल्या मंदिरांमध्ये सापडला आहे. एक हजार वर्षांपूर्वी भूमध्य समुद्रात बुडल्यानंतर पूर्णपणे गायब झालेले इजिप्शियन बंदर शहर थोनिस हेरक्लियन या पौराणिक साईटचा पर्दाफाश करण्यासाठी काम करत असताना पुरातत्वशास्त्रज्ञांच्या पथकाने हा शोध लावला. नवीन उत्खननात अमुनच्या बुडलेल्या मंदिराचा सोन्याचा आणि चांदीचा खजिना उघड झाला, ज्यामध्ये अशा कलाकृतींचा समावेश होता ज्याचा उपयोग फारो सिंहासनावर आरूढ झाल्यावर त्यांना आशीर्वाद देण्यासाठी केला जात होता. त्यात एफ्रोडाइटचे ग्रीसियन मंदिर आणि प्राचीन ग्रीक शस्त्रे देखील सापडली. इजिप्तच्या पर्यटन आणि पुरातत्व मंत्रालयासोबत उत्खननाचे नेतृत्व करणारे युरोपियन इन्स्टिट्यूट फॉर अंडरवॉटर आर्किओलॉजीचे अध्यक्ष फ्रक गोडिओ म्हणाले, अशा नाजूक वस्तूंचा शोध घेणे खूप प्रेरणादायी आहे, ज्या हिंसाचार आणि आपत्तीच्या तीव्रतेनंतरही टिकून आहेत, इन्साइडरने पाहिलेल्या निवेदनात म्हटले आहे. दोन हजार मध्ये गॉडिओ आणि त्याच्या टीमने उघडकीस येईपर्यंत थॉनिस हेराक्लिओनला दिग्गजांच्या दर्जावर ठेवण्यात आले होते. नाईल नदीच्या मुखाजवळ वसलेले थॉनिस हेराक्लिओन हे एकेकाळी भूमध्य समुद्रातील सर्वात मोठे बंदर शहर होते. अलेक्झांड्रियाची स्थापना होईपर्यंत हे एक अत्यंत महत्त्वाचे राजकीय स्थळ होते. ग्रीसमधून येणाऱ्या सर्व जहाजांसाठी इजिप्तमध्ये प्रवेशाचा एक अनिवार्य बिंदू होता आणि गॉडिओच्या वेबसाईटनुसार शासक वर्गासाठी धार्मिक विधींचे केंद्र होते.